तर मी इथं कांद्याची पात चिरून घेतली आणि यासाठी आता आपल्याला काढायचा आहे मसाला. तर मी इथं घेतले लसूण घेतलं आहे 5 ते 6 पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतली आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि त्यासोबतच एक घालून घेऊ आपण 1 चमचा जिरं. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला मी याची चटणी वाटून घेतली. आता मी तर सर्वप्रथम एक ताट घेतलं आहे. यामध्ये आता मी तर ज्वारीचं पीठ घेतलं आहे एक मोठी वाटी. त्यानंतर घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी कमी घेतलं आहे, छोट्या वाटीमध्ये घेतलं आहे. कापलेली आपली कांद्याची पात मी तर बारीक कट करून घेतली. आता हे आपण यामध्ये घालून घेऊया. वाटून घेतलेली चटणी, हळदी पावडर आणि 1 चमचा मीठ. आणि यासोबत मी घेतली तर बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी सर्व मिक्स करून घेतलं. यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही करायचं. पीठ मी असं लावून घेतलं आहे नरम. आता आपण बनवून घेऊया थालीपीठ. त्यासाठी मी ते एक प्लॅस्टिक पन्नी घेतली. यावरती थोडंसं आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हाताला थोडंसं तेल लावून आपण पिठावरती लावून घेऊया. जास्तीचं मोठं असं मी इथं थालीपीठ नाही बनवणार, मीडियम साईजमध्ये आपण इथे थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर एक उंडा घेतला आहे मी गोल. आता याच्यावरती ठेवून घ्यायचा प्लॅस्टिकवरती. हाताला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि समोरच्या चारी बोटाने आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने मी ते थालीपीठ थापून घेतलं. याला आता आपण छोटे छोटे होल पाडून घेऊया. होल पाडलं की त्यामध्ये आपल्याला तेल सोडता येतं आणि आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजता येतं. आणि थालीपीठवरती मी थोडेसे तीळ घालणार आहे वरतून. तिळाने आपलं थालीपीठ खायला पण छान लागतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. तीळ थोडेसे दाबून घ्यायचे जेणेकरून ते वरतून निघून जाणार. मी इथं गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा आपला व्यवस्थित असं इथं गरम झाला, त्यावरती आपण थोडंसं तेल घालून घेऊया आणि हाताला थोडंसं पाणी लावून आपलं थालीपीठ यावरती तव्यावरती घालून घ्यायचं. आणि आपण इथं थालीपीठला होल लावून घेतलं ते आता साईडला थोडं थोडंसं थालीपीठ आपलं शेकलं आहे, थोडंसं साईडला धूर निघतोय. आता यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं. आपण थालीपीठ पलटी करून घेऊया भाजून. आणि यावरती मी थोडंसं झाकण ठेवून घेणार आहे जेणेकरून आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजल. तुम्ही बघू शकता आणि रंग पण खूप छान आला आहे थालीपीठला. तीळ लावल्याने आपले थालीपीठ खूपच छान दिसू लागले. अशाच पद्धतीने मी तर सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. तर मी तर सर्व थालीपीठ तयार करून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्यासोबतच लोणचं आणि कांदा. आपण हे थालीपीठ लोणच्यासोबत खाऊ शकतो किंवा याच्यासोबत चटणी पण बनवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.